गोमटे काही पावे तरी संतोषे तेणे नाभिभवे। जो ओखटेनि नागवे विषादासी। उत्तम गोष्टी प्राप्त झाल्या तरी संतोषाने ज्याला अहंकार होत नाही आणि वाईट गोष्ट प्राप्त झाली तरी जो दुःखी कष्टी होत नाही, ऐसा हरिख शोकरहित जो आत्मबोध भरित तो जाणपा प्रज्ञायुक्त धनुर्धरा। तसेच जो हर्ष शोकरहित असून ज्याच्या हृदयात आत्मबोध परिपूर्ण भरलेला असतो, तोच स्थितप्रज्ञ असतो, असे अर्जुना तू जाण। यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः। इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता। ज्याप्रमाणे कासव आपल्या अवयवांना आपल्या इच्छेप्रमाणे आत ओढून धरते, त्याप्रमाणे हा पुरुष जेव्हा सर्व बाजूंनी आपली इंद्रिये इंद्रियांच्या विषयांपासून आवरून धरतो, तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे। का कुर्माचिया परी उवाईला अवेव पसरी, ना तरी इच्छावशे आवरी आपुले आपण। ज्याप्रमाणे कासव आनंदात असताना आपले अवयव जसे पसरते अथवा मनाला वाटेल तेव्हा आपले अवयव आपणच आवरून घेते, तैसी इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे। त्याप्रमाणे ज्याची इंद्रिये स्वतःच्या ताब्यात असतात आणि तो जे म्हणेल त्याप्रमाणेच वागतात, त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समजावे।